सर्जरी झाल्यानंतर एखाद्या रुग्णाचा, त्या पेशंटचा आहार कसा असला पाहिजे किंवा त्यांनी कसं डाएट स्वतःचं प्लॅन केलं पाहिजे?
मला वाटतं हा खूप एक छान प्रश्न आहे, कारण खाणं ही जी गोष्ट आहे किंवा अन्न किंवा डिपेंडन्सी ऑन the food, भूक, हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग सायकोलॉजिकल डिपेंडन्स असतो.
हं. हं, हं. हं.
त्यामुळे अनेक लोकांची असा एक पहिला प्रश्न असतो की आम्हाला डॉक्टर कमी खायला लागेल ना हे झाल्यानंतर, पण भूक भागेल का?
हं. हं. बरोबर.
कारण तुम्हाला बांधून ठेवून तुमचं तोंड जर मी कमी खायला लावलं तर तुमची भूक कदाचित भागू शकत नाही आहे.
हं. बरोबर आहे.
परंतु जर मी तुम्हाला भूक भागण्याचीच सोय चांगली केली तर तुम्ही कमी खाऊन तुमचं भागतं.
हं. भागतं.
त्याच्यामुळे ऑब्व्हियसली ह्या ऑपरेशननंतर तुमचा कॅलरीचा साठा जो आहे तो कन्वर्ट होतोय आता ताकदीमध्ये किंवा एनर्जीमध्ये.
हं. हं. हं.
इथे पेशीची भूक भागली आहे, न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट तुमची इथे भागलेली आहे.
अच्छा. हं, हं.
हा जेव्हा चॅनल ओपन होतो त्यावेळेला साठवणूक आपोआप कमी होते, वापर वाढतो आणि हा जो यूज वाढतो त्यामुळे तुमची जी भुकेची तीव्रता आहे किंवा एक स्टार्वेशन सिग्नल असतो किंवा क्रेविंग्ज असतात ती माणसांची अत्यंत चांगली स्टेबल होतात.
हं. बरं. हं. हं. बरं.
इनफॅक्ट लोक सांगतात की डॉक्टर आता ना त्या छळातनं सुटका झाली,
<chuckles>
की माहिती आहे की एवढं खायला नाही पाहिजे पण तरी पण मी खात आहे, तर त्या कॉन्फ्लिक्टमधनं पेशंटची सुटका होते.
हं. हं.
तर ह्या ऑपरेशन्सनंतर किंवा कधीही ओबेसिटीची जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो तेव्हा पेशंटला आम्ही काही इटिंग बिहेवियर शिकवतो.
हं. बरं.
त्या इटिंग बिहेवियरमध्ये काय असतं की तुमच्या भुकेनुसार खा, पण भूक भागण्यासाठी योग्य गोष्टी द्या.
हं.
म्हणजे भिंत बांधण्यासाठी मी नुसतंच जर सिमेंट टाकलं तर उपयोग नाही, विटा पण लागतात.
हं. बरोबर आहे.
त्या विटांना म्हणतात मॅक्रोन्यूट्रिएंट किंवा प्रोटीन. तुम्ही जर योग्य पद्धतीनं तुमचं प्रोटीन खाल्लं तर ऑटोमॅटिकली तुमचा एक स्ट्रॉंग फाउंडेशन किंवा सटायटी लेव्हल तयार होते.
हं. हं.
तर योग्य गोष्ट खा पहिल्यांदा, मग अयोग्यसाठी तुमची कमी जागा राहते.
बरोबर. <clears throat>
Frequency जी आहे ही स्मॉल फ्रिक्वेंट मील्स ठेवा, म्हणजे 2-2 तासांनी खाण्याची गरज नाही, पण 4 ते 5 तासांनी तुम्ही काही ना काहीतरी खा.
हं. हं.
आणि थर्ड पार्ट is की तुमचा क्वालिटी ऑफ फूड हा तुम्ही थोडासा सजगपणे निवडा.
म्हणजे आपण असं बोलू शकतो का थोडक्यात, की आपण पोटासाठी खावं, मनासाठी खाण्यापेक्षा पोटासाठी खावं?
हे वाक्य अगदी बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये मी म्हणेन की हे पोट आहे ना ते मनाला पाप करायला लावतं.
हां. हं. <laughs> खरी गोष्ट आहे.
त्यामुळे पोटाची ट्रीटमेंट द्या तर मन लालची होत नाही.
हं.